हाय मित्रांनो, कसे आहात सर्वजण? I hope की छान असाल. तर बघा मित्रांनो, काय झालं, श्रेयसच्या फ्रेंडने श्रेयसच्या शाळेमध्ये त्याला सांगितलं की आम्ही काल वॉटरफॉल बघायला गेलतो. मग हे ऐकून काय श्रेयस गप्प बसतोय वे. घरी येऊन पप्पांना लागूनच पडला की पप्पा आपण देखील वॉटरफॉल बघायला जाऊया की. मग आम्ही ठरवलं की हरवलेमचा वॉटरफॉल बघायला जायचं, पण हे आम्हाला कुठे आहे माहीतच नव्हतं. मग आम्ही लोकेशन सर्च करून जायचं ठरवलं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण लवकर उठलो, चहा नाश्ता वगैरे करून तयारी करून रेनकोट घालून बाहेर पडलो, कारण त्या दिवशी थोडा पाऊसच होता. तिथं गेल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा सुपारीची बाग दिसली. त्या बागेमध्ये भरपूर असे मोर व लांडोर देखील होते, ते आम्ही बघतच होतो. त्यानंतर आम्ही पुढे गेलो, पुढे धबधबा बघण्यासाठी गेलो. मला तर इतकी घाई होती की कधी एकदा धबधबा बघीन, आणि मी आणि गोलू पुढे झालो. आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला हिरव्यागार झाडीमध्ये खूप छान असा पांढरा धबधबा दिसला आणि ते बघण्यासाठी मी पुढे गेलो. भरपूर पर्यटक देखील आले होते आणि खूप छान नजारा दिसत होता. वरून रिमझिम पाऊससुद्धा होता, तरीसुद्धा पर्यटक आले होते, जसं की आम्ही पण गेलो होतो. त्यानंतर पाठीमागून श्रेयस व श्रेयसचे पप्पा गाडी पार्किंग करून आले ते पण. आणि पाऊस चालूच होता, त्यामुळे जास्त काय आम्ही फोटो वगैरे काढले नाही. बघा, हा धबधबा बघितल्यानंतर मन किती प्रसन्न होते. या धबधब्याकड एकटक लावून बघितलं की असं वाटतं ना, जणू काही या झाडीतून पांढरा शुभ्र असं दूधच पडत आहे. खूप छान असा धबधबा आहे आणि या धबधब्याची उंची फक्त आणि फक्त 50 मीटर उंचच आहे. या धबधब्याची जगातील सुप्रसिद्ध धबधबा म्हणून रेकॉर्ड केलेला आहे आणि गोव्यातील खूप सुंदर असा हा धबधबा आहे. आणि या धबधब्यामध्ये खाली एक सुंदर असा तलाव देखील तयार झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये या तलावामध्ये लोक पोहायला सुद्धा येतात. आणि त्यानंतर आम्ही पावसातच धबधबा बघत होतो आणि फोटोशूट देखील करत होतो. आणि फोटोशूट करताना गोलूला मी म्हटलं की बोटं असं कर, त्याला पण करता आले नाही, तो बोटाकडेच बघत राहिला. त्याला किती सांगितलं तर तो ऐकत नव्हता. हा गोव्यातील धबधबा ना बघायला खूप छान आहे, तुम्ही पण या बघायला इथं. श्रेयस गोलू सारखा असं म्हणत होता की पप्पांना चला धबधब्याकडे धबधब्याकडे, कारण त्या धबधब्याचं पाणी असं शॉवरसारखं तोंडावर येत होता आणि तो भिजत होता, मग त्याला मज्जा येत होती, त्यामुळे तो सारखं तिथंच चला असं म्हणत होता. या धबधब्यापासून ना पुढं 100 मीटर अंतरावरच एक रुद्रेश्वराचं मंदिर देखील आहे. खूप छान मंदिर आहे आणि श्रावणात या मंदिरामध्ये भरपूर गर्दी होते. आम्ही त्यानंतर मॅगी खायला हॉटेलमध्ये आलो, गरम गरम मॅगी खाल्ली. त्यानंतर आम्ही पुढं गुफामध्ये गेलो. हा गुफा ना पंचपांडवांच्या काळातील आहे, म्हणजे 5व्या 6व्या शतकातील असेल असे येथील लोक म्हणतात. या गुफामध्ये भरपूर असे उंच उंच शिवलिंग देखील आहेत आणि संस्कृत व ब्राह्मी लिपीत लिहिलेले लेखसुद्धा आहेत. तिथून पुढे आम्ही पुलावर येऊन फोटोशूट केलं. कसा वाटला आमचा हा ब्लॉग? आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.